खूप आवडीचा, जिव्हाळ्याचा विषय आहे. पण काही गोष्टी सोडल्या तर आज पण आपण पॉप्युलर मंडळ किंवा गर्दी करणारी मंडळ, डीजे वाजवणारी मंडळ अशा ठिकाणी लोकांना जायला आवडतं. पण ह्या मंडळांच्या आधी, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात होण्याच्या आधी पुण्यामध्ये खूप सारे गणपती मंदिरं आहेत ज्याच्याबद्दल लोकांना खूप जास्ती माहिती नाहीये. आता उदाहरणार्थ घेतलं तर त्रिशूर्ण गणपती आता कुठे लोकांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी तळघर उघडतं ह्याच्याबद्दल खूप लोकांनी रील्स बनवले, त्याच्याबद्दल लोकांना समजलं आणि लोक ते बघायला चालले. पण त्याच्या पुढे त्याचा इतिहास काय, त्याचं निर्मिती कधी झाली, कोणी केली, त्याच्या मागची भावना काय, त्यामुळे खूप लोकांना माहिती नाही. स्थानिक लोकच जातात, मग त्याला खिडकीतलं गणपती नाव का पडलं, त्याचा टिळकांशी कसा संबंध आहे, चापेकर बंधूंचा कसा संबंध आहे, ते सांगण्यासाठी एक इतिहासप्रेमी आणि इतिहासाची जाण असणारा माणूस आम्हाला हवा होता. कारण मी ती गोष्ट सांगणं आणि एका इतिहास जाणकार माणसाने ती गोष्ट लोकांसमोर ठेवणं त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर त्याच्यासाठी आम्ही मोहन शेटे सरांना विनंती केली की तुम्ही ह्या मालिकेचा भाग व्हाल का, तर सरांनी आम्हाला तत्काळ होकार दिला. थोडक्यात सांगतो, आजकाल प्रत्येकजण रील्स बनवतात, व्हिडिओज बनवतात, इंस्टाग्रामवर, युट्यूबवरती टाकतात. साठी पत्रकार आणि मीडियाचा खूप महत्वाचा रोल आहे. आणि म्हणजे इथे उपस्थित जवळपास 90% पत्रकार मला ओळखतात, कारण मी 15 वर्ष कॉर्पोरेट क्षेत्रात जवळपास 500 पत्रकार परिषदा आयोजित केल्या. पण त्याचा वापर आणि त्या रिलेशनशिपचा फायदा ह्या प्रयोगासाठी करायचा. आम्ही अजून एक गोष्ट सांगतो, ह्याच्यासाठी कुठलाही प्रायोजक किंवा टायटल स्पॉन्सर नाही घेतला. नाहीतर आत्ता गणपतीच्या दिवसामध्ये मी कुणाकडे गेलो असतो तर आम्हाला कोणी स्पॉन्सरशिप दिली असती. पण आम्हाला ते कमर्शियल न करता सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पद्धतीनेच करायचं होतं. तर त्याच्यासाठी पूर्ण निर्मिती टायगरमंक ह्या आमच्या कंपनीने केली आणि आम्ही 5 भाग केलेले आहेत आणि तिथे QR code पण आहे. तर तिथे जाऊन YouTube originals, टायगरमंक ओरिजिनल्स या युट्यूब चॅनलवरती जाऊन आपण 2 भाग आज रिलीज झाले तर ते बघू शकता आणि बाकीचे भाग पण हळूहळू तिथे रिलीज होतील. तर आता मी फक्त एक 2 मिनिटं मोहन शेटे सरांना विनंती करतो.
1.5-2 महिने टायगर मंकच्या सर्व तरुण मुलांच्या टीम बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. खरं तर हेरिटेज वॉक मला नवीन नाही. गेली 25 वर्ष मी अनेक विद्यार्थी असतील, परप्रांतीय असतील, परदेशी असतील, काही इतिहासतज्ञ असतील, अशा लोकांना पुण्यातली ऐतिहासिक ठिकाणं दाखवण्याचा कार्यक्रम करत होतो. मात्र एक नवीन माध्यम ते म्हणजे कॅमेरा, याची माझी जवळ ओळख झाली आणि मला लक्षात आलं की या माध्यमाची पण एक वेगळी ताकद आहे. उदाहरणार्थ मी समजा त्रिशुंड गणपतीच्या मंदिरात गेलो आणि इथं वरती शिलालेख असं म्हटलं तर तो शिलालेख खाली उभरून वाचता येत नाही ना. पण ही मंडळी कॅमेऱ्यातनं तो शिलालेख अतिशय बारकाईनं जर का टिपताय तर त्यांच्या युट्यूबवरती तेव्हा तो दिसेल, तेव्हा लोकांना तो वाचता सुद्धा येईल. किंवा
हे शैलेश बडवे आणि केतन जाधव, आम्ही तिघं मिळून टायगरमंक मीडिया नावाची एक मीडिया प्रोडक्शन एजन्सी पुण्यामध्ये चालवतो. आणि आता गणपतीच्या निमित्ताने आम्ही पुण्यातील ऐतिहासिक गणपती मंदिरं आणि त्यांचा वारसा हे दाखवणारी एक सिरीज आता प्रोड्यूस केली आहे. ह्याच्यामध्ये आपण काय केलं आहे की पुण्यात अशी बरीच मंदिरं आहेत जी लोकांना माहीत, ज्यांचा इतिहास लोकांना माहिती नाहीत. म्हणजे आपले जे बाकी पॉप्युलर मंदिर आहेत तिथे आपण सगळे जातोच, त्याशिवाय पुण्यामध्ये गल्ली कोपऱ्यात बऱ्याच रस्त्यांवरती एक वेगळाच इतिहास जडलेला आहे. आणि जसं एखादा कलाकार एखादी कलाकृती घडवत असतो किंवा कलाकार जसं शहर घडवतात, तसंच मला असं वाटतं की तो शहरसुद्धा कलाकारांना घडवत असतो आणि तसंच त्यांनी आम्हाला सुद्धा घडवलेलं आहे. आमची अख्खी टीम जी आहे ती पुण्यात आहे, पुण्यात आम्ही मोठे झालो आहोत आणि ह्या शहराचा एक इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक फार मोठा कॉन्ट्रीब्युशन आहे आमचं, आम्ही जे काय करतो त्या गोष्टींमध्ये. तर आम्हाला असं लक्षात आलं की बरेच असे हे जी मंदिरं आहेत ते बऱ्याच युवकांना माहिती नसतील किंवा त्याच्या मागचं जे इतिहास आहे किंवा तिथं त्याची जी वास्तू आहे त्याचं महत्त्व लोकांना माहिती नाही आहे. तर ते कॅप्चर करण्यासाठी ही सिरीज आम्ही करायला सुरू केलं. ह्याच्यामध्ये आपण 5 एपिसोड्स केले आहेत. प्रत्येक एपिसोड लॉंग फॉर्मॅट आहे. ही पूर्ण सिरीज जवळपास 25 मिनिटाचं एक एपिसोड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मंदिराच्या बाहेरपासनं गाभाऱ्यापर्यंतचा सगळा प्रवास अनुभवायला मिळेल. त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला जवळनं बघायचा प्रयत्न अनुभव मिळेल. त्याचबरोबर जर तुम्ही त्या मंदिराला समक्ष भेट दिली तर हे एपिसोडचं ऑडिओ ऐकताना तुम्हाला ते स्वतः अनुभवता पण येईल. एवढे डिटेलमध्ये आम्ही त्या गोष्टींबद्दल बोललो आहोत. मंदिराच्या जे काय तिथे म्हणजे इतिहास असेल, एखाद्या मंदिराचा इतिहास असेल किंवा तिथे घडवलेल्या काही कलाकृती असतील, त्यांचं जास्तीत जास्त म्हणजे पुस्तकातनं आणि लिहिलेल्या गोष्टींमधनं त्याचं रिसर्च करून ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आम्ही ह्याच्यामधनं करायचा प्रयत्न केला आहे. ह्या पूर्ण सिरीजमध्ये मोहन शेटे सरांनी आम्हाला फार मदत केली आहे. त्यांनी ह्या पूर्ण एपिसोडचं संकलन केलं आहे. सर एक इतिहासकार आहेत आणि त्यांच्या अख्ख्या त्यांच्या सगळ्या एक्सपिरियन्सचा आम्हाला फार जास्त मदत मिळाली ही पूर्ण सिरीज करताना. आणि आम्ही आता लोकांना सांगू शकतो की जे कोणी हे लोक बघणार, व्ह्युअर्स आमचे ह्या सिरीजचे असतील, त्यांना आम्हाला हे सांगता येईल की तुम्ही जे अनुभवता आहात ते सगळं ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. आणि आपल्याला म्हणजे जसं आम्ही शूट करताना आमच्यात काही कलाकार म्हणून बदल झाले, तसं मला वाटतं की जो कोणी हे एपिसोड बघेल त्यांना काहीतरी एक नवीन गोष्ट ह्या सगळ्या गोष्टींमधनं मिळेल. ही आमची पहिली सिरीज आहे ऐतिहासिक गणपती मंदिरांची. त्याच्या पुढे आम्ही मारुती मंदिरांची एक सिरीज करणार आहोत आणि त्याच्यानंतर पंढरपूर या शहराचं इतिहास जो आहे ते दडपणार, ते कॅप्चर करणारी एक डॉक्युमेंटरी आम्ही इंटरनॅशनल लेवलची करायचा प्रयत्न करतोय.
यामध्ये कोणकोणती मंदिरं आपण कव्हर केली?
जी, ह्याच्यामध्ये एक मिनटं, त्रिशुंड मध्ये आपण त्रिशुंड, खिंडीतलं गणपती, गुपचूप गणपती, मोदी गणपती आणि मातीचा गणपती ही 5 मंदिरं आपण त्याच्यामध्ये कव्हर केली आहेत.
लोकांना किती एपिसोड आपण दाखवणार आहोत?
पाचीचे पाचही एपिसोड या आठवड्यामध्ये बाहेर येतील. आज प्रेसच्या निमित्ताने आम्ही 2 एपिसोड रिलीज करतोय आणि उद्यापासनं एक, असे पुढच्या 3 दिवसात बाकीचे 3 एपिसोड्स लोकांना बघायला मिळतील. आमचा प्रयत्न असा आहे की गणेश चतुर्थीच्या आत ही एपिसोड्स बाहेर जावेत, जेणेकरून त्या 10 दिवसात ज्यावेळेस आपण पुण्यामध्ये ती संस्कृती आहे की आपण बाहेर जाऊन मंडळांना भेट देतो, त्या काळात आपण ह्या मंदिर लोकांनी या मंदिरांपर्यंत सुद्धा जावं अशी आमची असा प्रयत्न असल्यामुळे आम्ही प्रयत्न करतो की सगळे एपिसोड्स आधी बाहेर यावेत.